ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प दोन मधील खेमाणी येथून गरीबनगरकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतलंय. शनिवारी रस्ता खणताना ठेकेदाराच्या जेसीबीने जलवाहिन्या अनेक ठिकाणी फुटल्यात. त्यामुळे शनिवारी आणि रविवारी संध्याकाळी पाणीपुरवठा सुरू झाल्यावर रस्त्यावर पाण्याचे फवारे उडताना दिसत होते. त्यानंतर ही बाब स्थानिकांनी ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिली असताना ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केलं असं स्थानिकांचा आरोप आहे. अखेर लहुजी शक्ती सेनेचे उल्हासनगर शहर अध्यक्ष सुहास थोरात, सचिन लोंढे, सोशल मीडिया अध्यक्ष यश थोरात, श्रेयस जाधव, दिलीप थोरात आदी पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचत आवाज उठवला.
तर आपण माझ्या मागे या ठिकाणी बघू शकताय की लाखो लिटर पाणी या ठिकाणी वायपट जात आहे. या ठिकाणी दोन दिवसापूर्वी पी जायंट कंपनी जी आहे, जे महानगरपालिकेची अधिकृत ठेकेदार आहेत, रस्त्याची ठे हा ठेका रस्ता बनवण्याचा त्या कंपनीला मिळालेला होता. त्यांनी हे रस्ता खोदत असताना ही पाईपलाईन फुटलेली आहे आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की ही पाईपलाईन फुटल्यामुळे हे जे पाणी आहे, आज लाखो लिटर पाणी आज वाया जातोय. हे आपण त्या ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिलेले असताना सुद्धा ठेकेदारांनी याच्यावरती काही एक कारवाई केलेली नाहीये. त्यानंतर त्यानंतर आपण स्थानिक जे नगरपालिकेचे या ठिकाणचे कर्मचारी आहेत त्यांच्या सुद्धा निदर्शनास ही बाब आणून दिलेली आहे. आपण बघू शकताय की या ठिकाणी मातीचा ढिगारा आहे आणि हा ढिगारा हे पाणी पडल्यामुळे जी माती आहे ही माती या गटारामधून पासान होत आहे. भविष्य काळामध्ये ही माती या गटारामध्ये साचून पुढे येणाऱ्या काळामध्ये हे गटार सुद्धा चॉकअप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्याचा परिणाम असा एकंदरीत की रस्त्यावरचा जो खर्च आहे तो तर आहेच आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये ह्या पाईपलाईनमुळे अतिरिक्त भार नगरपालिका प्रशासनावरती पडणार आहे. आणि मला या आपल्या माध्यमातून एक सांगावंसं वाटतंय की नागरिकांचा जो टॅक्स रूपी पैसा आहे तो अशा पद्धतीनं इथं उडवला जातोय आणि नगरपालिका आणि स्थानिक ठेकेदार याच्याकडे डोळेझाकपणा करतायत. हा, माझं आपल्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला आणि आता ज्या कर्तव्यदक्ष महिला आयुक्त म्हणून या ठिकाणी आलेल्या आहेत मनीषा आवाळे मॅडम, त्यांनाही आपल्या माध्यमातून मला एवढं सांगायचंय की या ठिकाणी या एरियामध्ये जे आझादनगर एरिया असेल, गरीबनगर असेल, गांधीनगर असेल, या ठिकाणी पाण्याची टंचाई पहिल्यापासूनच आहे. त्या ठिकाणी नागरिकांना वेळेवरती प्यायला पाणी सुद्धा भेटत नाही आणि अशा पद्धतीनं लाखो लिटर पाणी या ठिकाणी वाया जातंय. तर माझी आपल्या माध्यमातून नगरपालिका आयुक्तांना एवढीच विनंती आहे की त्यांनी ही जी पाण्याची पाईपलाईन जी फुटलेली आहे याला प्राधान्यानं दुरुस्ती करावी आणि हा जो प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे पाण्याचा हा त्यांनी सोडवावा.
आपलं नाव काय आणि आपलं पद काय संघटनेत?
स- मी अ, सचिन लोंढे, महाराष्ट्र अ, स- क्रांतीवीर लहुजी सेनेचा महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.